बघा मुलांनो, आज आपण बहुपदींचा भागाकार डिव्हिजन ऑफ पॉलिनॉमियल्स हा आपण सेकंड पार्ट घेणार आहोत. याच्यापूर्वीचा आपलं एक लेक्चर झालेला आहे आणि आजचा जे लेक्चर आहे हे बघण्या अगोदर तुम्ही ते लेक्चर बघून घ्या. त्याच्यामध्ये आपण सगळे बेसिक शिकवून झालेलं आहे. ते बेसिक समजल्यानंतरच तुम्ही हे लेक्चर बघा, जेणेकरून तुम्हाला हे लेक्चर किंवा या प्रकारचे गणिते व्यवस्थित समजून जातील. ठीक आहे, दोन प्रकार दोन गणिते घेणार आहोत आपण, अगदी याच्यातूनच तुम्हाला सगळं काही समजून जाईल. ठीक आहे, तर बघा बाळांनो, आता आपल्याला या गणितामध्ये आपल्याला काय पाहिजे, इथे आता दोन इथे दोन संख्या आलेल्या आहेत आणि आपण जे यापूर्वी अगोदरचे गणित घेतले जे मागच्या पार्टमध्ये होते ते सगळे आपले काय होते, इथे एक एकच बहुपदी सॉरी एकच पद दिलेलं होतं आणि आता इथे आपल्याला दिलेले आहेत द्विपद. ठीक आहे, म्हणजे दोन पदांचं दिलेलं आहे आणि इकडे जास्त पदं दिलेली आहेत. म्हणजे पहिल्या गणितामध्ये दोन्ही ठिकाणी काय होतं, एक पदीच होतात. ठीक आहे, आता या याच्यामध्ये आपल्याला बहुपदी दिलेले आहेत, मग यांचं डिव्हिजन कसं करायचं आहे आपल्याला ते बघू आपण. ठीक आहे, आता इथे बघा पहिली संख्या आपल्याला बघायची आहे. पहिल्या संख्येमध्ये आपल्याला इथे आपल्याला पाहिजे काय आहे, दोन यमचा क्यूब पाहिजे आहे, म्हणजे एमचा तिसरा घातांक आपल्याला पाहिजे आहे. तर इथे बघा पहिल्यांदा आपल्याकडे काय आहे, तर आपल्याकडे दोन यम आहे, तो प्लस आहे, हे लक्षात घ्या. आपल्याला इथे पण प्लसच पाहिजे आहे, म्हणजे प्लस कधी मिळतो आपल्याला, जेव्हा अंकांची सारखी अंकाचे चिन्ह जे काय आहे ते कसं असेल, सारखं सारखं असेल, त्यावेळेस आपल्याला प्लस मिळून जातो. ठीक आहे, म्हणजे आता आपल्याला इथं मायनसची गरज नाही आहे, फक्त प्लसची गरज आहे. दोन्हीकडे काय पाहिजे आपल्याला, प्लस प्लसच पाहिजे किंवा सारखं सारखं चिन्ह पाहिजे. मग आता इथे दोन यम आहे, तर आपण पहिल्यांदा संख्येचा विचार करत होतो, म्हणजे इथे दोन आहे आणि आपल्याला इथे दोनच पाहिजे आहे, म्हणजे ऑलरेडी आपल्याकडे दोन पाहिजे आहेतच, म्हणून आपल्याला असा अंक घ्यायची गरज आहे का, नाही आहे, कारण ऑलरेडी आपल्याकडे दोन आहे आणि इथे पण दोनच दिलेले आहेत. त्यानंतर इथे बघा आपल्याला इथे या दोन या अंकाबरोबरच आपल्याला काय पाहिजे आहे, यमचा तिसरा घातांक पाहिजे आहे. पण आपल्याकडे इथे काय आहे, फक्त एकच यम आहे. मग फक्त एकच यम आहे तर मग आपल्याला यमचा तिसरा घातांक पाहिजे असेल तर आपल्या या पासू पाड्यानुसार बघा आपल्याकडे एकच यम आहे आणि आपल्याला दोन आणखी एक वाढवायचे आहेत, म्हणजे तिसरा पाहिजे आहे, म्हणजे आपल्याला दोन वाढवायची गरज आहे. म्हणजे आपण घेताना काय घेणार आहोत, इथे यमचा वर्ग घेणार आहोत. ठीक आहे, आणि तोही कसा येणार आहे, प्लस येणार आहे, कारण इथे प्लस आहे म्हटलं तर दोन्ही संख्येचं चिन्ह कसं पाहिजे आपल्याला, सारखं सारखंच पाहिजे. ठीक आहे, आता एक लक्षात घ्या बाळांनो, जेव्हा आपण या संख्येला गुणतो ना त्यावेळेस याच संख्येने जे काही आपलं उत्तर वरती आलेलं आहे भागाकार, त्या भागाकाराने या संख्येला बहुपदीला किंवा आपल्या एका पदाला गुणल्यानंतर या जो राहिलेले एक पद आहे ना त्यालाही गुणायचं असतं, हेही लक्षात असू द्या. ठीक आहे, आता हे लिहून झाल्यानंतर आपण इथे लिहून घेऊया दोन यम गुणिले यम वर्ग म्हटल्यानंतर काय आले आपले, दोन यमचा क्यूब आलेला आहे, म्हणजे यमचा तिसरा घातांक आलेला आहे. पण आता मी काय म्हटले की तुम्ही जेव्हा या संख्येला गुणता ना त्यावेळेस तुम्हाला या संख्येला याच संख्येने गुणून घ्यायचं आहे. मग आता यम वर्गाने जर आपण मायनस एकला जर गुणलं तर आपलं काय येणार आहे, मायनस सॉरी यम वर्गाने एकला गुणलं तर आपलं येणार आहे यम वर्ग.
ठीक आहे, आणि चिन्ह कोणतं येईल बघा बाळांनो, इथे मायनस आहे, इथे प्लस आहे, चिन्ह वेगवेगळं आहे, म्हणजे इथे काय येणार आहे आपलं मायनस येणार आहे. ठीक आहे, समजतंय का बाळांनो? जेव्हा मी काय बोलले तुम्हाला एक नीट लक्ष द्या. आपण काय केलं, ही पहिली संख्या पाहिली, पहिल्या संख्येमधून आपल्याला ही संख्या कशी मिळवतील याच्याकडे आपण लक्ष दिलं. ठीक आहे, आणि त्याच्या त्यानुसार आता आपल्याकडे दोन यम आहे, अब इथे दोन यम आणि क्यूब, सॉरी हा क्यूब दिलेला आहे, म्हणजे तिसरा घातांक दिलेला आहे, पण आपल्याकडे एकच यम होता, दोन तर आपल्याकडे ऑलरेडी होता, म्हणजे दोन आपल्या अंक घ्यायची गरजच नव्हती, म्हणजे दो यम आहे इथे आणि इथे आपल्याला यमचा तिसरा घातांक पाहिजे, म्हणजे आपल्याला आणखी दोनची दोन यमची गरज होती, म्हणून आपण यमचा इथे स्क्वेअर घेतलेला आहे, जेणेकरून हा यम आणि हा यम स्क्वेअर मिळून किती झाले आपले यमचा तिसरा घातांक झाला. म्हणजे या, या संख्येने आपण या संख्येला गुणल्यानंतर आपली ही संख्या मिळाली आहे. पण दुसरी गोष्ट काय लक्षात ठेवायची आहे, जेव्हा आपण या संख्येने या संख्येला गुणतो त्यावेळेस या वरच्या संख्येने या संख्येलाही गुणायचं असतं, मग त्या संख्येने गुणून आपल्याला मिळाले काय आहे, इथे यम स्क्वेअर मिळाला आहे. आता आपण काय करतो, डिवाइडमध्ये मायनस करत असतो. मायनस केल्यानंतर मी तुम्हाला काय सांगितलं की जे खालचे ज्या संख्या असतात त्यांचं काय होतं, चिन्ह बदलतं. सॉरी, इथे दोनला काय होतं, प्लसचं चिन्ह होतं, इथे काय होणार आहे आपलं मायनस होणार आहे. इथे मायनस होतं त्याचं काय होईल बाळांनो, प्लस होईल. कळतंय का काय होतं, इथे जर जेव्हा आपण मायनसचं चिन्ह लावतो ना तेव्हा खालचे जे संख्या आहेत ना त्या सगळ्यांचं चिन्ह काय होतं, चेंज होऊन जातं. ठीक आहे, आता इथे बघा वरच्या दोन यम क्यूबला इथे प्लस होतं, आता इथे मायनस आहे, प्लस मायनस काय होईल बाळांनो, मायनस होईल, म्हणून इथे काय आला आपला झिरो आला. त्यानंतर आता इथे प्लस आहे आणि आता इथेही प्लस आहे, जेव्हा चिन्ह बदलतं ना बाळांनो त्यावेळेस या वरच्या वरचं जे पहिलं चिन्ह होतं ना ते बघायचं नाही, जे चिन्ह बदलून आलेलं आहे ना त्या चिन्हाकडे लक्ष द्यायचं. मग आता इथे प्लस आहे तर इथे प्लस आहे, प्लस प्लस काय होतं, प्लसच होतं, म्हणजे इथला एक एम आणि इथला एक एम काय झाले आपल्याकडं, दोन एम वर्ग झाला. ठीक आहे, समजतं का बाळांनो? आणि आपण उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह देतो, इथे दोन्हीकडे सारखं आहे म्हणजे प्लस प्लस आहे म्हणून आपण इथे प्लस लावला. आता वरून एक संख्या आपण खाली घेणार आहोत गणिताच्या डिवाइडच्या नियमानुसार, वरून एकच अंक आपल्याला काय करायचा आहे, खाली घ्यायचा आहे. पहिल्यांदा काय घेणार आपण, यम वर्गपर्यंत आपण गुणलो डिवाइड केलं होतं, आता राहिलं आहे आपल्याकडे यम आणि हा नऊ राहिलेला आहे, पण आपण एकच संख्या एका वेळेस एकच अंक खाली घेतो म्हणून आपण एक, एक यम खाली घेतलेला आहे, जो वर यम दिलेला आहे तो खाली घेतला. ठीक आहे, आता आपल्याला पाहायचं आहे दोन यमनी आपल्याला पहिल्यांदा याला डिवाइड करायचं आहे. आपल्याकडं दोन यम आहे, ठीक आहे, इथे दोन यम दिलेला आहे पण इथे स्क्वेअर दिलेला आहे, आपल्याकडे एकच यम आहे, म्हणजे आपल्याला कशाची गरज आहे बाळांनो, एका यमची गरज आहे. आणि चिन्ह इथे उत्तराला काय आहे, प्लस आहे, म्हणून आपल्याला इथे प्लस, दोन्ही चिन्ह कसे पाहिजे, सारखे पाहिजे. इथे प्लस आहे म्हणून इथे आपल्याला काय लावावं लागेल, प्लस लावायला लागेल, कारण सारखं सारखं चिन्ह असल्यावरच प्लस प्लस येतं, म्हणून आपण चिन्ह काय लावलं इथे प्लस लावलं. आणि दुसरी गोष्ट काय आहे तर इथे एकच यम आहे आपल्याकडे, दोन तर ऑलरेडी दिलेला आहे आपल्याकडे, ठीक आहे, यम एकच आहे, इथे दोन यम आहेत म्हणून आपल्याला एक यमची गरज आहे. आणि या दोघांचा जर गुणाकार केला आपण दोन यमनी एका यमला गुणलं तर आपला दोन यम वर्ग मिळत आहे. ठीक आहे, त्यानंतर मी तुम्हाला काय बोलले, ज्यावेळेस तुम्ही या संख्येने या संख्येला गुणता ना त्यावेळेस तुम्हाला कोणत्या संख्येला अजून गुणायचं आहे, याही संख्येला गुणायचं आहे. मग यमनी एकाला गुणलं तर आपल्याला एक यम मिळून जाईल. पण बाळांनो तो यम कसा मिळणार आहे, प्लस की मायनस, तर मायनस मिळेल, कारण इथे प्लस आहे इथे मायनस आहे, प्लस मायनस काय होत असतं, मायनस होत असतं. ठीक आहे, आता पुन्हा काय करणार आहोत आपण, डिवाइडच्या नियमानुसार मायनस करणार आहोत. त्याच्यामुळे काय होईल, इथले चिन्ह बदलतील. ठीक आहे, इथे मा प्लस होतं ते मायनस होईल आणि इथे मायनस आहे ते प्लस होईल. आता इथे प्लस इथे मायनस, प्लस मायनस मायनस होईल. त्यानंतर इथे प्लस आहे आणि इथेही प्लस आहे, चिन्ह सारखं सारखं आहे म्हटल्यावर दोन यम होतील इथे. ठीक आहे, आणि उत्तराला मोठ्या संख्येचा चिन्ह म्हणू किंवा मग सारखे सारखे आले आहेत, प्लस प्लस आहे म्हणून इथे काय लावलं आपण, प्लसच लावलं. तिथे इथे चिन्ह दिलं नाही तरीही चालेल, ते समजून जाईल. आता वरून कोणती संख्या आपल्याला खाली घ्यायची आहे, प्लस नाईन खाली घेतला आपण. ठीक आहे, <clears throat> वरून आपण काय घेतलं आहे, प्लस नाईन खाली घेतलेला आहे. मग आता बाळांनो दोन यमला अशी कोणती संख्या आहे जिने गुणून आपण दोन यम मिळवू शकतो, तर एकाने गुणलं तर आपल्याला दोन यम मिळून जाईल, कारण दोन यम ऑलरेडी आपल्याकडे आहेत, म्हणजे दोन यमच्या पाड्यामध्ये दोन यम कधी येणार आहेत, एकलाच. ठीक आहे, म्हणून आपण इथे काय घेणार आहे, प्लस एक घेणार आहे, कारण आपल्याला उत्तर प्लसमध्ये पाहिजे आहे, चिन्ह सारखे सारखे पाहिजेत आपल्याला. ठीक आहे, आता मी काय बोलले, जेव्हा तुम्ही या संख्येने या संख्येला गुणाल ना त्याच त्यावेळी या संख्येलाही गुणायचं असतं. मग एकाने एकाला गुणल्यानंतर आपल्याला मिळेल, सॉरी हे आपण पहिले टाकून घेऊ, दोन यम गुणिले एक, तर इथे काय येईल, दोन यम येईल. ठीक आहे, त्यानंतर एकनी मायनस एकला गुणलं आपण तर आपल्याला मायनस एक मिळेल. ठीक आहे, आता आपण करूयात मायनस. ठीक आहे, आता इथे प्लस होतं मायनस झालं, इथे मायनस होतं काय झालं, प्लस झालं. ठीक आहे, मग आता बघा इथे प्लस होतं मायनस होतं, चिन्ह वेगवेगळं आहे म्हणजे मायनस होणार आहे, झिरो येईल. इथे माय प्लस आहे, इथेही प्लस आहे, प्लस प्लस आहे म्हणजे सारखं आलं, आणि सारखं आल्यानंतर आपण करतो प्लस नाईन आणि वन झाला इथे टेन, आणि उत्तराला प्लस चिन्ह. कळतंय का बाळांनो? एकदम छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला व्यवस्थित सांगत असते, नीट समजून घ्या. पुन्हा नाही समजलं तर पुन्हा एकदा व्हिडिओ बघून घ्या. ठीक आहे, आपण दुसरं गणित आता बघणार आहोत. ठीक आहे, बघा आता आपल्याला पी आपल्याकडं आहे, पहिली संख्या आपल्याला बघायची आहे. पहिल्या संख्ये पहिल्या संख्येमध्ये किंवा आता या पाड्यामध्ये म्हणू शकत पीच्या पाड्यामध्ये पी वर्ग कधी येणार आहे, तर दुसऱ्या स्थानावर येणार आहे. किंवा आपल्याकडे एक पी आहे आणि इथं दोन पी आहेत, म्हणजे दोन पी आहेत म्हटल्यानंतर आपल्याला आणखी एका पीची गरज आहे. पीनी पीला गुणल्यानंतर इथे पी स्क्वेअर येईल, बरोबर, म्हणजे एक पी आपल्याला गरजेचा होता. ठीक आहे, पीनी पीला गुणलं की झालं पी वर्ग. आणि आता काय येईल बाळांनो, जर आपण मी तुम्हाला सांगितले की जेव्हा या संख्येने तुम्ही या संख्येला गुणता त्यावेळेस त्याच वेळी तुम्हाला या संख्येलाही गुणायचं असतं, म्हणून आता पीने आपण तीनला गुणूयात, म्हणजे काय होईल आपल्याकडे तीन पी होतील आणि ते येतील प्लस.
ठीक आहे, कारण इथे चिन्ह कसं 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 आहे, सारखं सारखं आहे, म्हणून काय झालं, प्लस झालं. आता इथे नियमानुसार मायनस करूयात. इथे मायनस झाल्यामुळे इथे चिन्ह बदलं, इथे होईल मायनस, कारण पीला इथे सध्या तरी प्लस चिन्ह आहे म्हणून मायनस झालं आहे. इथे मा प्लस आहे ते काय होणार आहे, मायनस होणार आहे. आता प्लस मायनस काय होईल बाळांनो, मायनस होईल. इथे सेवनला प्लस आहे, इथे मायनस आहे, प्लस मायनस मायनस होतं. सात पीमधून तीन पी मायनस केले काय आले, चार पी आले. आणि उत्तराला आपण मोठ्या संख्येचं चिन्ह लावतो. ठीक आहे, वरून आता आपल्याला काय घ्यायचं आहे, मायनस पाच घ्यायचं आहे. चिन्हाकडे लक्ष असू द्या, प्लस असेल तर प्लस खाली घ्या, मायनस असेल तर मायनसच खाली घ्या. ठीक आहे, आता आपण बघूयात की चारला की सॉरी पीला कशाने गुणल्यानंतर की आपल्याला चार पी भेटेल. तर आपल्याला कशाने गुणल्यानंतर भेटेल, चारने गुणल्यावर भेटेल. पी तर आपल्याकडे ऑलरेडी आहे, म्हणजे पी वाढवायची आपल्याला गरजच नाही, फक्त संख्येची गरज होती. म्हणून आपण काय करणार आहोत, इथे घेणार आहोत चार आणि तो घेणार आहोत प्लसमध्ये, कारण आपल्याकडे दोन्ही जे उत्तर आहे ते कसं आहे, प्लसमध्ये आलेलं आहे. ठीक आहे बाळांनो, आपण फक्त संख्याच काय घेतलेली आहे हेही लक्षात घ्या. फक्त संख्येची गरज होती आपल्याला, कारण आपल्याकडे ऑलरेडी पी होता, एकच पीची गरज आहे. इथे काय आहे, एकच पीची गरज आहे आणि आपल्याकडे पहिलेच पी एक आहे म्हणून आपण पी परत घेतलेला नाही आहे. फक्त आपल्याला कशाची गरज होती, चारची गरज होती. ती चारची गरज घडण्यासाठी आपल्याला पीला कशाने गुणावं लागेल, चारने गुणावं लागेल, जेणेकरून आपल्याला चार पी मिळून जाईल. ठीक आहे, आता यांनी या संख्येला गुणल्यानंतर आपल्याला मिळतो चार पी. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला काय सांगितले, जेव्हा तुम्ही या संख्येने या संख्येला गुणाल त्याच वेळी या संख्येने पुन्हा तुम्हाला इकडच्या संख्येलाही गुणून घ्यायचं आहे. मग चार त्रिक होतील बारा आणि उत्तराला चिन्ह येईल, इथे प्लस प्लस आहे म्हणजे इथं काय येणार आहे आपलं, प्लस येणार आहे. ठीक आहे, आता नियमानुसार डिव्हाइडच्या आपण इथे काय करणार आहोत, मायनस करणार आहोत. मायनस केल्यानंतर इथल्या खालच्या संख्येचं काय होईल, चिन्ह बदलून जाईल. तसंच इथे प्लस आहे त्याचं काय होईल, मायनस होईल. आता इथे प्लस मायनस चिन्ह वेगवेगळं आहे, काय होईल, मायनस होईल आणि उत्तर काय येईल आपलं, झिरो येईल. त्यानंतर इथे प्लस आणि इथेही प्लस आहे म्हणून सॉरी मायनस आहे, दोन्हीकडे काय आहे, मायनस आहे, मायनस मायनस प्लस होईल, उत्तर येईल सेवन्टीन आणि उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह, म्हणजे आता मोठ्या संख्येचं चिन्ह बाराला चिन्ह कोणतं आहे, जे अगोदरचं आहे ते बघायचं नाही, जे बदलल्यानंतर काय आले आपल्या इथे मायनस आले म्हणून आपलं बाराचं जे चिन्ह आहे ते इथे काय लागणार आहे, मायनसचं चिन्ह लागणार आहे. बघा ब-, मिळालं दोनही कितीही बहुपदी येऊ द्यात, खूप सोपं असं एकदम व्यवस्थित समजून घ्यायचं. जेव्हा आपण पहिल्या समीक पहिल्या याला गुणतो ना त्यावेळेस त्याच अंकाने आपल्याला या संख-, चिन्हाला गुण-, सॉरी संख्येलाही गुणून घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट ल-, लक्षात ठेवायचं, इथे जे आहे इथे प्लस असेल तर आपल्याला दोन्ही संख्या प्लस प्लस पाहिजे, म्हणजे इथे प्लस चिन्ह येईल. जर तुम्हाला इथे मायनस दिलेलं असेल ना तर आपल्याला इथे जर प्लस दिले असेल तर इथे मायनस करावं लागेल, कारण मायनस कधी येतं, जेव्हा चिन्ह वेगवेगळं असेल तेव्हा. बाळांनो व्यवस्थित समजून घ्या, नाही समजलं तर व्हिडिओ पुन्हा एकदा पहा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून बाकीचे व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित बघता येईल. आणि गणितातल्या साध्या साध्या ज्या तुम्हाला समजून येत नाही आहेत, काय काही काही गोष्टीमुळे आपल्याला गणित समजून येत नाही, त्या साध्या साध्या अगदी महत्त्वाच्या टिप्स ज्या आहेत आणि ट्रिक्स ज्या आहेत ते मी आपल्या चॅनलवर सांगत असते. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, कमेंट करा, मला माझ्याशी बोला.
मला सांगा तुम्हाला आणखी कोणते व्हिडिओ पाहिजे, जेणेकरून मी त्या विषयावर व्हिडिओ बनवून देईल. ठीक आहे.